नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आपण सर्वजण ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो असा हा गुरुपौर्णिमेचा दिवस 21 जुलै रविवार या दिवशी आहे. 2024मध्ये गुरुपौर्णिमा ही 21 जुलै 2024 या दिवशी आहे आणि सर्व स्वामी भक्त या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतं. जशी आपण दिवाळी साजरी करतो त्या पद्धतीने स्वामी भक्त गुरुपौर्णिमा हा दिवस साजरा करत असतात. आणि आपल्या सर्वांना स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवसांच्या अति उच्च कोटीच्या स्वामींच्या आवडत्या सेवा करायच्या आहेत. तर आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, कधी सेवा सुरू करायची, सेवा कधी संपवायची, सेवा करत असताना कोणते नियम पाळायचे, कोणते नियम पाळायचे नाही, याविषयीची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे सर्व माहिती तुम्हाला समजेल. आणि तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर पहा, गुरुपौर्णिमा ही 21 जुलै 2024 रविवारी आलेली आहे. तर आपल्याला ज्याही काही सेवा करायच्या असतील या सेवा आपल्याला 21 दिवसाच्या करायच्या आहेत आणि ह्या सेवेला सुरुवात आपल्याला 1 जुलै या दिवशी करायची आहे आणि 21 जुलै या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. तर सर्वात पहिली सेवा म्हणजे स्वामींची सर्वात आवडती सेवा, ती म्हणजे स्वामीचरित्र सारामृत. आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचे 21 पारायण करायचे आहे. आता हे पारायण कसे करायचे हे आपल्या सर्वांना माहिती असेलच, परंतु जे कोणी नवीन स्वामी भक्त असतील त्यांना याविषयीची कल्पना नसेल त्यासाठी पुन्हा माहिती सांगते. तर तुम्हाला 21 दिवस स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तुम्हाला एका दिवसाला या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय हे संपूर्ण वाचन करायचे आहे. तुम्हाला यासाठी स्वामी चरित्र सारामृत ही पोथी किंवा हा ग्रंथ लागणार आहे आणि हा ग्रंथ तुम्ही तुमच्या जवळच्या स्वामींच्या केंद्रातून, मठातून उपलब्ध करू शकतात. ह्या सेवा आपल्याला 1 जुलैपासून चालू करायच्या आहे आणि बघा आज 25 तारीख आहे, तर तुम्ही या 4 ते 5 दिवसामध्ये तुम्ही हा ग्रंथ उपलब्ध करून घ्या किंवा तुम्ही हा ग्रंथ केंद्रातनं विकत आणून घ्या.
आता ह्या सेवा करताना तुम्हाला माहिती आहेच, यामध्ये 1 ते 21 अध्याय दिलेले आहे. हे अध्याय संपूर्ण आपल्याला या एका दिवसात एका बैठकीत वाचन करायचे असतात. याला एक संपूर्ण पाठ असे म्हणतात. असे पाठ आपल्याला 21 दिवसात 21 पाठ करायचे आहे, तेव्हा आपलं 21 पारायण हे संपूर्ण पूर्ण होतं. आता तुम्हाला पहिल्या दिवशी फक्त संकल्प सोडायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला खडीसाखर आणि नारळ स्वामींच्या मंदिरात केंद्रात तुम्हाला जाऊन ठेवून यायचं आहे. जर का तुमच्या घराजवळ स्वामींचं मंदिर नसेल, केंद्र नसेल, तर तुम्ही पहिल्या दिवशी तुमच्या घरात असलेल्या स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्ही खडीसाखर आणि नारळ ठेवा आणि तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही दत्ताच्या मंदिरात जाऊन खडीसाखर आणि हा नारळ ठेवून यायचा आहे. तुमच्या घराजवळ जरी स्वामींचं मंदिर नसेल तरी देखील बघा, प्रत्येकाच्या घरापाशी दत्ताचं मंदिर असतंच आणि दत्ताच्या मंदिरात तुम्ही ही खडीसाखर आणि एक नारळ ठेवलं तरी चालणार आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला महाराजांसमोर बसायचं आहे, खडीसाखर आणि नारळ ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला पहिल्या दिवशी फक्त संकल्प सोडायचा आहे. तुमच्या जीवनात ज्याही काही समस्या असतील, तुम्हाला ज्याही काही अडचणी असतील, त्या सर्व अडचणी तुम्हाला स्वामींना सांगायच्या आहे. पहिल्या दिवशी तुम्ही सर्व तुमच्या अडचणी स्वामींना सांगायच्या आहे. बघा, आपले जे नातेवाईक असतात, आपण जर का त्यांना आपल्या समस्या अडचणी सांगितल्या तर ते रडून रडून आपल्या समस्या अडचणी ऐकतात आणि नंतर जगाला हसून हसून सांगत असतात. त्यासाठी आपण आपल्या समस्या अडचणी आपल्या इतरांना कोणालाही न सांगता तुम्ही स्वामींजवळ तुमच्या समस्या सांगा, अडचणी सांगा. बघा, यातून मार्ग दाखवण्याचं काम हे आपले स्वामी महाराज करणार आहेत. तर पहिल्या दिवशी तुमच्या ज्या पण अडचणी असतील, ज्या पण समस्या असतील, त्या सर्व स्वामींना सांगा. ज्या कारणासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात ती समस्या, ते कारण, ती इच्छा तुम्ही स्वामींना सांगा. तुम्हाला फक्त संकल्प पहिल्या दिवशी सोडायचा आहे आणि तुम्हाला ह्या सर्व गोष्टी पहिल्या दिवशीच स्वामींना सांगायच्या आहे. दररोज तुम्हाला रडत स्वामींना ह्या गोष्टी सांगायच्या नाहीये. पहिल्या दिवशी संकल्प सोडत असताना तुम्हाला संकल्पामध्ये अखंड हा शब्द वापरायचा नाहीये. संकल्प सोडताना तुमचं नाव घ्या, हातामध्ये पाणी घ्या, अक्षदा घ्या, थोडेसे फुलाच्या पाकळ्या घ्या आणि तुम्हाला सुरुवातीला खाली एक प्लेट किंवा ताट घ्यायचं आहे. तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे आणि तुम्ही हे पारायण किंवा तुम्ही ही सेवा कोणत्या गोष्टीसाठी, अडचणीसाठी करत आहात ते तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि ती पूर्ण होऊ दे किंवा ही सेवा माझी निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला स्वामींना करायची आहे आणि हातातलं पाणी तुम्हाला खाली ताटात, तामणात सोडायचं आहे.
आता हे पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. आता हा झाला तुमचा संकल्प. संकल्प झाल्यानंतर तुम्हाला पहिल्या दिवसापासून तुमची सेवा करायला सुरुवात करायची आहे. आता सेवा कशी करायची हे सर्वांना माहिती आहेच. तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ही अत्यंत प्रभावी अशी सेवा करू शकतात. बघा, या सेवेमुळे प्रत्येकाला अनुभव आलेला आहे. अति उच्च कोटीची ही सेवा आहे आणि प्रत्येकाला यातनं काही ना काही अनुभव येत असतो. गुरुपौर्णिमा म्हणजे बघा, शिष्याला गुरुसाठी काहीतरी देणं लागत असतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या स्वामींसाठी काहीतरी द्यायचं असतं, काही देणं करायचं असतं आणि यासाठी आपण ही सेवा निस्वार्थपणे करायची आहे. जर का तुम्ही ही सेवा निस्वार्थपणे केली तर बघा, तुम्हाला जे पण काही पाहिजे आहे ते स्वामी तुम्हाला भरभरून योग्य वेळ येईल त्यावेळेस देणार आहे. तर ही झाली सेवेची माहिती. त्याचप्रमाणे तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या तुम्हाला जप करायचा आहे. 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, या 3 सेवा तुम्हाला शक्य झाल्यास आवर्जून करायच्या आहे. आपल्या जीवनात आपण कष्ट हे करत असतो आणि ह्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. आपल्याला देवांपाशी जाण्याचा मार्ग म्हणजे आपले गुरु आहेत आणि जेव्हा आपण आपल्या गुरूंपाशी जातो त्यावेळेस आपल्याला आपल्या इष्टदेवतेकडे किंवा आपल्या कुलदेवतेकडे जाण्याचा मार्ग हा आपोआप मोकळा होत असतो. ह्या सेवा केल्यामुळे आपण स्वामींच्या ज्या सेवा करतो, ह्या सेवा केल्यामुळे आपल्याला जे कर्म आहेत, आपले जे कर्म आहेत हे कर्म आपल्याला भोगावे लागतातच, परंतु याचे भोग हे कमी होतात, याचे प्रारब्ध हे कमी होत असतात. आपला हात जिथे जाणार असतो तिथे आपली करंगळी जाते फक्त, एवढा फरक आपल्याला ह्या सेवेमुळे मिळत असतो. आता यानंतर तुम्हाला दुसरी सेवा म्हणजे तुम्ही गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय तुम्ही 21 दिवस तुम्ही ह्या अध्यायाचं पठण करू शकतात. तुम्ही संकल्प सोडून करू शकतात किंवा संकल्प नाही सोडला तरी देखील तुम्ही ह्या सेवा करू शकतात. तुम्हाला फक्त संकल्प सोडताना अखंड हा शब्द वापरायचा नाहीये, कारण बघा महिलांना मासिक धर्म असतो, पिरियड्स असतात, त्यामुळे सेवेमध्ये खंड पडतो किंवा पडू शकतो किंवा महिलांना घरातले अनेक कामं असतात, काही अडचणी आल्या किंवा आजारपण आलं किंवा कुठे बाहेरगावी जावं लागलं तर तुमचा खंड पडू शकतो. त्यासाठी तुम्हाला संकल्प सोडताना मी ही सेवा 21 दिवस करणार आहे असं फक्त तुम्हाला बोलायचं आहे. ही सेवा एक अखंड 21 दिवस करणार आहे असं तुम्हाला बोलायचं नाही आहे. अखंड शब्द वापरला तर तुम्ही त्यामध्ये बांधल्या जातात आणि महिलांकडनं ही सेवा अखंड होऊ शकत नाही. मध्ये एक दिवसाचा 2 दिवसाचा गॅप हा येतच असतो.
त्यासाठीच हा व्हिडिओ मी लवकर बनवत आहे की जेणेकरून जर का ज्या महिलांचे पिरियड्समध्ये येणार असेल त्यांनी ही सेवा तुम्ही ज्या वेळेस हा व्हिडिओ बघणार आहे त्या दिवसापासून जरी करायला चालू केली तरी चालणार आहे. असं काही नाही की तुम्ही 1 जुलैलाच ही सेवा चालू केली पाहिजे, असं काही नाही. तुम्ही ही सेवा 26 तारखेला, 27 तारखेला, 28 तारखेला, 29 तारखेला करू शकता. म्हणजे बघा, ज्यांचे पिरियड्सच्या डेट किंवा तारखामध्ये येणार असेल त्या महिलांनी ह्या सेवा लवकर सुरू केल्या तरी चालणार आहे. तुम्हाला फक्त ह्या सेवेची सांगता ही 21 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. आणि बघा, जरी तुमची ही सेवा 21 तारखेनंतर पुढे जास्त दिवस झाली तरीही काही हरकत नाही, किंवा तुम्हाला मध्ये पिरियड्स नसतील, तुमच्या तारखा नसतील आणि जरी तुम्ही ह्या सेवा आत्तापासून चालू केल्या, तुमच्या सेवा ह्या 21 दिवसाच्या वर जरी झाल्या, 22 दिवस, 23 दिवस, तरीही काही हरकत नाही आहे. बघा, सेवा जर का तुमच्याकडनं जास्तीची झाली तर स्वामी काही तुम्हाला म्हणणार नाही आहे किंवा तुम्हाला जास्तीची सेवा झाली म्हणून तुमच्यावर नाराज होणार नाही आहे. बघा, झालं तर तुम्हाला तुमच्यासाठी हे सर्व चांगलंच होणार आहे आणि तुम्ही जरी जास्तीची सेवा केली तरी देखील तुम्हाला त्याचं पुण्यफळ हे जास्तीचंच मिळणार आहे. तुम्हाला फक्त सेवा करताना मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा करायची आहे. बघा, तुम्ही ज्याही काही स्वामींच्या सेवा करत असाल याचं फळ एका ना एक दिवस आपल्याला हे 100% मिळत असतं. आता ह्या सेवा करत असताना काही नियम आहेत, ते म्हणजे बघा, तुम्हाला ह्या सेवा करत असताना मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. तुम्ही अजिबात नॉनव्हेज खायचं नाहीये. तुम्ही तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज बनवू शकतात, इतरांना खायला देऊ शकतात, परंतु जी व्यक्ती सेवा करणार आहे तिने अजिबात 21 दिवस नॉनव्हेज खायचं नाहीये. आता ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाहीये. तुम्ही जर का संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन अजिबात करण्याची गरज आहे. हा, ज्यांची इच्छा असेल त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन केलं तरी चालेल, परंतु संतान प्राप्तीच्या इच्छेसाठी तुम्हाला अजिबात ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाहीये. बाकी तुम्हाला इतर कोणतेही नियम नाहीये. शक्य झाल्यास तुम्ही बाहेरचं अन्न वर्ज्य करायचं आहे. जेवढं तुम्हाला तुमच्या घरातील अन्न ग्रहण करता येईल तेवढं तुमच्या घरातील अन्न ग्रहण करायचं आहे. चुकून जर का बाहेरचं तुम्हाला खावं लागलं तर तुम्हाला गायत्री मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे आणि मग तुम्हाला हे अन्न सेवन करायचं आहे. कारण काही महिला ह्या वर्किंग असतात, काही पुरुष, काही दादा हे जॉबला जातात, त्यांना बाहेर मेसमध्ये खावं लागतं किंवा काही कॉलेजचे स्टुडंट मुलं असतात त्यांना बाहेरचं मेसचं खावं लागतं. मग अशांनी काय करायचं, तर अशांनी 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर तुम्हाला जेवण हे करायचं आहे. आता यानंतर तुम्ही दत्त बावांनी, बघा दत्त बावांनी सर्वांना माहिती आहेच, ती तुम्ही दररोज 11 वेळा वाचन करायचे आहे. असं 21 दिवस तुम्हाला दत्त बावांनी रोज 11 वेळा पठण करायचे आहे. तर ह्या सेवा तुम्हाला 21 दिवस करायच्या आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत याचे 21 पारायण, 21 पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही 7 पाठ करू शकतात.
तुम्ही 11 पाठ करू शकतात. म्हणजे बघा, न करण्यापेक्षा तुम्हाला जीही काही सेवा करणं शक्य असेल ती सेवा तुम्ही थोडासा टायमिंग देऊन करायची आहे. किंवा फक्त तुम्ही रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप 21 दिवस करायचा आहे. तर बघा, ह्या सेवा करत असताना आपल्याला स्वामी महाराजांच्या रोजच्या नित्यसेवा जी आहे ती सेवा आपल्याला दररोज न चुकता करायची आहे आणि त्या सेवा करून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. तर गुरुपौर्णिमा आपल्याला कशी साजरी करायची आहे, गुरुपौर्णिमा कधी आहे, गुरुपौर्णिमेचा मुहूर्त किंवा टायमिंग काय असेल याविषयीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनेलवर येईल. यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि जर का तुमचे काही आणखीन प्रश्न असतील, तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.